Hi guys, कसे आहात? आपण आपल्या काही दिवसाच्या व्हिडिओत एक गोष्ट बघितली होती की दोन ब्लाऊज असे कसे शिवायचे, म्हणजे कोणते ब्लाऊज शिवायचे जे सगळ्या साड्यांवर जातील. तर आज मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी स्पेशली ब्लाऊज कशा पद्धतीचा शिवायचा, म्हणजे तो कसा शिवायचा, त्याचे ब्लाऊजचे हात कसे असावे, फॅब्रिक कोणतं वापरायचं, गळे कसे करायचे, त्याच्यानंतर त्याची फिटिंग कशी असली पाहिजे. कारण सर्वसाधारण सगळ्याच बायकांचं मत असतं की साडीमध्ये मी अशी छान नाजूक साजूक उंच दिसली पाहिजे. मी जेव्हा साडी नेसते ना तेव्हा बरेच जण मला कमेंट्स करतात की Shraddha तू साडीमध्ये बारीक दिसतेस, तर ह्याचं रिझन असतं ब्लाऊज, आणि ते मस्त मी माझ्या मम्माकडून शिवून घेते. तर ते कशा पद्धतीत शिवायचं हे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तुम्हालाही जाणून घ्यायचं आहे का? तर माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. मी तुमची Shraddha आणि तुम्ही पाहत आहात A Woman's Life. मी दर मंगळवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार तुमच्यासाठी वेगवेगळ्या विषयावर वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येतच असते. त्याचप्रमाणे आम्ही fashion, beauty, hair care, skin care, travel, tourism, blah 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 अशा विषयावर नवनवीन व्हिडिओ तर तुमच्यासाठी घेऊनच येत असतो. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आहात का? खाली बघा ती बेलची घंटा आहे, ती पटकन प्रेस करा, म्हणजे कसं मी व्हिडिओ अपलोड केल्यावर असे फटफट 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 तुम्हाला नोटिफिकेशन येतील आणि तुम्हालाही तुमच्या फ्रेंड्सला ते शेअर करता येतील. तर जास्त फापट पसारा न करता आपण आपल्या मूळ विषयाकडे जाऊ. नंबर 1, तुम्हाला जर खरंच ब्लाऊजमध्ये स्लिम ड्रीम एकदम बारीक सडपातळ चवळीची शेंग वगैरे दिसायचं असेल ना, तर त्याच्यात सगळ्यात महत्त्वाची भूमिका काही बजावत असेल ते म्हणजे ब्लाऊजचा गळा. तुमचा ब्लाऊजचा गळा हे तुम्हाला बारीक दिसण्यास खूप मदत करतं. बघा, प्रत्येक व्यक्ती ही म्हणजे जी कोण ब्लाऊज शिवायला जाते ती काय करते, आपल्या टेलरकडे जाते आणि ती जसं आपल्याला सांगते गोल शिव, चौकोनी शिव, व्ही शिव, पानगळा शिव, हे शिव, ते शिव, त्याच्यानुसार आपण गळा देत असू तर ते साफ चुकीचं आहे. त्याच्यासाठी जर तुम्हाला गळा द्यायचा असेल ब्लाऊजला तर सगळ्यात पहिलं तुम्हाला तुमचा बॉडी टाईप माहीत असलं पाहिजे. बघा, मी व्हिडिओ दिल्यानुसार ह्याच्यातला कोणता बॉडी टाईप तुमचा आहे हे जाणून घ्या. बघा, एक मिनिट हा व्हिडिओ पॉज करा आणि बघा, ठरवा तुमचा बॉडी शेप काय आहे. आता तुम्ही पॉज केल्यानंतर तुम्हाला अंदाज आला असेल तुमचा बॉडी शेप काय आहे. बघा, तुमचा बॉडी शेप जर जाड असेल तर किंवा पियर असेल तर तुम्ही व्ही नेक ब्लाऊज देऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुम्ही स्क्वेअर ब्लाऊज देऊ शकता. स्क्वेअर ब्लाऊजमध्येही बारीक दिसलं जातं, व्ही नेकमध्ये तर अप्रतिम बारीक दिसलं जातं. बघा, मी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीचा व्ही नेक तुम्ही देऊ शकता. त्याचप्रमाणे जर तुमचं बॉडी टाईप हा पीचमध्ये येत असेल तर तुम्ही चौकोनी गळा देऊ शकता. त्याचप्रमाणे बोट नेक, स्क्वेअर नेक असे नेक्स तुम्ही देऊ शकता. बघा, मी बऱ्याच टाईपचे नेक्स तुम्हाला अवेलेबल करून दाखवते. अशा पद्धतीच्या नेक्समध्ये तुम्ही बारीक दिसायला खूप मदत होते तुम्हाला. त्यामुळे आत्ता जर तुम्ही टेलरकडे जात असाल तर तुमच्या बॉडीनुसार ब्लाऊजचे गळे द्यायला नक्की शिका. नंबर 2, आता बघूया ब्लाऊजमध्ये बारीक दिसण्यासाठी स्लीव्ज कशा शिवायच्या. स्लीव्ज हा सुद्धा ब्लाऊजमध्ये बारीक दिसण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची भूमिका बजावत असतं. आता तुम्ही म्हणाल की स्लीव्ज कसा शिवायचा, तर चक्क सांगू तर लांब, बघा मी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे लांब हाताचे जर स्लीव्ज शिवत असाल तर तुम्ही खूप छान बारीक दिसता. परंतु सगळ्यांनाच लांब हाताची ब्लाऊज सूट होत नाही किंवा त्यांना ती आवडत नाही, तर अशा वेळेला तुम्ही एल्बो लेंथ पर्यंत ब्लाऊज शिवू शकता, जेणेकरून ते बॉडी स्ट्रक्चर म्हणजे लेवल करायला, म्हणजे एक बॅलन्स करायला तुम्हाला मदत करतं. त्याचप्रमाणे 3/4 साईजचं ब्लाऊज स्लीव्ज तुम्ही वापरू शकता. त्याचप्रमाणे अशा वेळेला तुमचं काय होतं की जेव्हा तुम्ही अशी ब्लाउजेस शिवता ना, तेव्हा जर तुमचे दंड जाड असतील तर ते डिस्प्ले होत नाहीत आणि ते चापून चोपून बसल्यामुळे साडी ही खूप म्हणजे ब्लाऊज हे चापून चोपून बसल्यामुळे आपण छान स्लिम ड्रीम दिसायला लागतो. त्यामुळे ब्लाऊज सिवलेस किंवा शॉर्ट ब्लाऊज घालायला शक्यतो टाळाटाळ करा, कारण असे ब्लाउजेस शिवून घेऊ नका. तर त्यामुळे 3/4 लॉंग, त्याच्यानंतर एल्बो लेंथ पर्यंतचे स्लीव्ज तुम्ही नक्की ट्राय करा. नंबर 3, आता आपण बघूया नंबर 3 मध्ये कोणत्या पद्धतीचं फॅब्रिक आपल्याला ब्लाऊजसाठी सिलेक्ट करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल फॅब्रिक पण मॅटर करतं की आपण जाड बारीक कसं दिसणार, तर हो बघा काही साड्या ह्या फुलतात तर काही साड्या ह्या अगदी चापून चोपून आपल्याला बसतात. तसंच ब्लाऊजच्या कपड्यात पण असतं. काही ब्लाऊजचा कपडा हा जाड असतो तर काही ब्लाऊजचा कपडा अगदी मस्त फिटिंगला चापून चोपून बसतो. तर अशा पद्धतीचे ब्लाउजेस आपल्याला म्हणजे कपडा आपल्याला घ्यायचा. तुम्ही म्हणाल अशा पद्धतीचे कुठले फॅब्रिक्स येतात, तर सगळ्यात पहिलं म्हणजे शिफॉन, दुसरं सॅटिन आणि तिसरं म्हणजे कॉटन. कॉटनही धुवून जर तुम्ही शिवायला दिला तर खूप छान बसतं. बघा हे कॉटन सिल्क आहे आणि हे अगदी मस्त चापून चोपून बसलं आहे, अगदी मस्त फिटिंगला बसतं. टेलर जर व्यवस्थित आहे ना तुमच्याकडे तर ब्लाऊजचं फॅब्रिक एकदम मस्त बसतं. तर ह्यातले फॅब्रिक नक्की ट्राय करा. त्याचप्रमाणे फॅब्रिक हे शायनी घ्या, मॅटमध्ये घेऊ नका. जेवढं शायनी फॅब्रिक तुम्ही वापराल ना तर ते तुम्हाला हेल्प करतं की बारीक दिसायला. त्यामुळे जर तुम्ही ब्लाऊज शिवत असाल नेक्स्ट टाइम तर कोणते फॅब्रिक्स वापरायचे हे तर तुम्हाला मी सांगितलंच, पण त्यातले शायनी फॅब्रिक वापरायला अजिबात विसरू नका. नंबर 4, ह्याच्यात आपल्याला काय बघायचं तर ब्लाऊजचं फिटिंग. बघा तुम्ही इतक्याही महागातला कपडा घेतला, किती महागातला, आणि जर ब्लाऊजचं फिटिंग व्यवस्थित नसेल तर तुम्हाला बारीक दिसता येणार नाही. ह्याचं रिझन असं आहे की ब्लाऊजचं फिटिंग बऱ्याच जणींना कळतच नाही कशा पद्धतीचं शिवायचं. बऱ्याच बायका, माझ्या एक ओळखीच्या दीदी आहेत, त्या तर इतकं टाईट ब्लाऊज नेसतात ना की अगदी पुढचा भाग एकदम सपाट दिसला पाहिजे असं त्यांचं मत असतं. पण अशा वेळेला काय होतं, जर तुम्ही जाड्या असाल तर तुमचा जो हेवी भाग आहे तो छान असा त्या एकदम टाईट ब्लाऊज शिवल्यामुळे काय होतं माहितीये, तो खूप निखरून येतो. तर अशा वेळेला जर तुम्ही सैल ब्लाऊज शिवला, आता आपण टाईट नाही शिवायचं तर आपण काय बोलतो, सैल शिवूया. तर तुम्ही सैल ब्लाऊज शिवला तर आपण विनाकारणच खूप जाड दिसायला लागतो. तर अशा वेळेला काय करायचं, तर छान अगदी आपल्या बॉडीला साजेसं चापून चोपून मस्त व्यवस्थित असं व्यवस्थित फिटिंग असलेलं ब्लाऊज शिवून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ते ब्लाऊज वर जेव्हा आपण साडी नेसतो ना तेव्हा आपण छान स्लिम इफेक्ट देतं आपल्याला ते. त्यामुळे आत्तापासून हे नक्की ट्राय करा की तुमचं फिटिंग आहे ना ते परफेक्टच असलं पाहिजे. आता बघा, आपण छान पद्धतीचा ब्लाऊजचा गळा शिवला, त्याच्यानंतर छान असे स्लीव्ह शिवले, त्याच्यानंतर मी सांगितल्याप्रमाणे फॅब्रिक तुम्ही सिलेक्ट केलात, मस्त शायनी फिटिंग वगैरे व्यवस्थित मस्त चापून चोपून साडी नेसलात. पण जर तुम्ही ज्वेलरी परफेक्ट घातली नसेल तर ह्या सगळ्याचा काहीही उपयोग होत नाही. बऱ्याच जणींचं मत असं असतं की मी जर मोठा हेवी नेक पीस घातला तर मी थोडीशी बारीक दिसेल. तर असं न करता छान सुंदर डेलिकेट असा नाजूकसा नेक पीस घालून बघा, जो गळ्याभोवती नसेल, गळ्याच्या थोडा खाली असेल. आज माझं बघाल तर मी छान हिरवी साडी नेसली आहे, थोडं डिसेंट कॉम्बिनेशन आहे हिरवं विथ ऑरेंज कलर. तर असं डिसेंट कॉम्बिनेशन तुम्ही करू शकता. आणि त्याच्यानुसार मला जास्त कुठे जायचं नव्हतं, शूट करायचं होतं, एक नॉर्मल फंक्शन आहे संध्याकाळी, तेच अटेंड करायचं होतं. सो मग अशा वेळेला काय केलं मी, तर छान असं सुंदर असं डेलिकेट असं मस्तपैकी एक डिझायनर मंगळसूत्र घातलंय, जे गळ्याभोवती नाहीये, मस्त छान खाली आहे, ज्याच्यामुळे मला जरा स्लिम दिसण्यासाठी मस्त असा एक छान लुक आला आहे. तर अशा पद्धतीची ज्वेलरी तुम्ही सिलेक्ट करा. मोठे मोठे असे भयंकर मोठे असं बायका एकदम गळ्याला भरून बिरून दागिने घालतात, मोठे कानातले आणि ऑल, असं न करता छान डेलिकेट असे नेकपीस शोधा आणि ते वेअर करा. बघा तुम्हाला खूप नाजूक दिसण्यास ते नक्की मदत करतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला सांगायला अजिबात विसरू नका. आणि मी ज्या 5 वस्तू म्हणजे 5 गोष्टी तुम्हाला सांगितल्या आहेत त्या नक्की ट्राय करा, बघा तुम्हाला छान नाजूक साजूक दिसायला नक्की मदत करतील. त्याचप्रमाणे मला कमेंट करून सांगा तुम्हाला काही फायदा झाला का, आणि हो अशा कोणत्या विषयावर तुम्हाला माझ्याशी बोलायला आवडेल हे नक्की मला कळवा. आणि त्याचप्रमाणे माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, तुमच्या फ्रेंड्सनाही शेअर करा, म्हणजे त्यांनाही फार मस्त असं मस्त ब्लाउजेस शिवून घेता येतील. आणि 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 काही नाही. बाय, लव्ह you, धन्यवाद.